प्रभाग क्रमांक 8 मध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या 100 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना गॅस कनेक्शनचं वाटप करण्यात आलं.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 8 साखरपेठ विणकर बागेसमोरील परिसरात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत 100हून अधिक लाभार्थ्यांना गॅस शेगडी, टाकी, रेग्युलेटरचं वाटप करण्यात आलं. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख यांच्या हस्ते आणि जनाधार फाउंडेशनचे संस्थापक आनंद गोसकी यांच्या पाठपुराव्यातून उज्ज्वला गॅसचं वितरण करण्यात आलं. प्रास्ताविक आनंद गोसकी यांनी केलं. या प्रसंगी भाजप लोकसभा प्रमुख विक्रम देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला लोकसभा निवडणूक सोशल मीडिया प्रमुख योगेश गिरामे, रविकुमार अगनूर, महेश दासी, आकाश बुर्ला, दिनेश श्रीकोंडा, दिनेश सुरा, श्याम कोटा, श्रीकांत येमूल, ऋषिकेश चिलवेरी, बालाजी कुंठला, माधवाचार्य कोटा, मोहन पेगड्याल आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप क्षीरसागर यांनी केलं.